नमस्कार मित्रांनो, आपण आज नागपूर ते लातूर चाललो आहे गाडी घेऊन. गाडी भरलेली आहे मित्रांनो. आता गाडी भरून रात्री निघतो आपण. आता निघालेलो आहे आपण. रस्ता बघा मित्रांनो, एकदम भारी रस्ता आहे. रस्त्याला जास्त गाडी नाही, काय नाही, काय नाही, ट्रॅफिक नाही. त्यामुळे रस्ता उरकतो आणि म्हणजे रनिंग पण उरकते आणि गाडी ॲव्हरेज पण देते. हे पहा मित्रांनो, रात्रीची वेळ आहे पण आपण गाडी सावकाश चालवतो, रस्ता जरी मोकळा असला तर, कारण गाडी आपण 60ला लॉक केलेली आहे आणि गाडी 60ला चालते. हे बघा, रस्ता एकदम स्ट्रेट लाईन आहे, कुठं खड्डे नाही, काय नाही, एकदम रस्ता भारी आहे. मित्रांनो, अशा शांत रस्त्याला झोप पण येते. झोप नाही यावं म्हणून कुठं गाणे लाव, कुठं काय तरी मित्रांनो टाईमपास करावा लागतो. आता आपण गाणे ऐकून ऐकून बोर झाले म्हणून आपण मित्रांनो असं टाईमपासमध्ये आपण अशी झापूक झुपूक लाईट लावतो बघा, अशी झापूक झुपूक, असं तेवढीच करमणूक, काही ना काही टाईमपास करायचा, झोप नाही आली पाहिजे. मित्रांनो चाललो आहे, असा मोकळा रस्ता आहे पण आपण कमी स्पीडने जातो. मित्रांनो हे बघा, मोर ॲक्सिडेंट झालेला दिसतंय. हे पिकअप दिसतंय पलटी झाले. अशा रोडला मित्रांनो एकदम शांत रोड पाहिलं असेल तुम्ही, एकदम मोकळा रोड होता, ट्रॅफिक नाही काही नाही, तरी पण अशा गाड्या पलटी होतात. त्याचं कारण मित्रांनो फक्त झोप येत, असं डोक्याला लागला का पलटी होती गाडी, तोल सांभाळता येत नाही गाडीवरती, त्यामुळे झोप आली की लगेच झोपायचं. हे पाहू शकता पिकअप पलटी झाले, हे कॅरेट आहेत सगळे, मालाचं नुकसान झाले. मला वाटतं हे टोमॅटो दिसतात, पण पाहूया जवळ जाऊन. मित्रांनो हे शेतकऱ्याचा माल दिसतोय, टोमॅटो आणि मला वाटतं फ्लावर आहे, भाजीपाला दिसतोय आणखीन. हे पाहू शकता, कोणाला काही दुखापत झालेलं दिसत नाही. आपण तरी पण खाली उतरून पाहूया कोणाला काय झाले काय नाही, काय मदत लागली तर मदत करू. हे पाहू शकता टोमॅटो आणि फ्लावर दिसते. मित्रांनो असे अपघात फक्त रात्रीच्या झोपेमुळे होतात. झोप आली की असं गाडीवरती तोल राहत नाही. आपण साईड थांबवून पाहू. गाड्या पण थांबलेल्या पहा मित्रांनो 2-3. हे पहा मित्रांनो, गाडी कशी पलटी झाली, अख्खा माल रस्त्यावरती आलाय, मालाचं भरपूर नुकसान झालेलं आहे. हे मित्रांनो असं नुकसान झाल्यानंतर हे गाडी मालकाला भरून द्यावं लागतं हे नुकसान. त्यामुळे गाडीवाल्यांनी जाताना सावकाश चालायचं, झोप आली की लगेच झोपायचं. मित्रांनो आपली गाडी पहा फक्त 60ने चालते, कारण आपण लॉक केलेली गाडी 60च्या पुढे जात बी नाही आणि आपण पळवत पण नाही.
असा शांत रस्ता आहे मित्रांनो, रस्त्याला कोणीच नसते रात्रीचं. हे पहा, असा जंगल टाईप रस्ता असतो. आपल्याला पण असं झोप आली का आपण चहा बी प्यायला थांबतो. आता चहा प्यायला थांबलो मित्रांनो. हे बघा बाबांच्या टपरीवरती, मला वाटते टोलनाक्याजवळवरती आहे. टोलनाक्यावरती चहा प्यायला थांबले आपण. आपली गाडी तिथे लावलेली आहे. चहा पिऊन झाला की निघालो, चला परत झापूक झुपूक झापूक झुपूक. मित्रांनो, अशी लाईट जरी लावली असली तरी पुढून समोरून एखादी गाडी आली की लगेच आपली लाईट बंद करायची, कारण काय समोरचा त्रास झाला नाही पाहिजे, आपल्यामुळे कोणाला त्रास झाला नाही पाहिजे. मित्रांनो, ही लाईट लावण्याचं कारण म्हणजे आपण पूर्ण जंगल रस्त्याने चालले. पहा, हे जंगल आहे अख्खं, जंगलातून चालले म्हणून भीती पण वाटते मित्रांनो, किती काय झालं तर. अशी लाईट लावायची मित्रांनो, तेवढंच करमणूक होऊन जाते. हे पहा, रस्त्याला गाडी नाही काय नाही, साईडने एकदम झाडे झुडपे, एकदम जंगल टाईप आहे. बघा अंधार, पाठीमागे एक सुद्धा गाडी नाही आपल्या. आणि गाडी अशी सावकाश झाली की भीती पण वाटते मित्रांनो. साईडने पहा एकदम झाडे झुडपे, गाडीत एकटाच असतो. अशा रोडने प्राण्यांची पण भीती असते, प्राणी पण येतात रस्त्याला आडवे. आता आपल्याला झोप आलेली मित्रांनो, मला वाटतं कुठं साईडला घेऊन झोपावं. बघा मित्रांनो, आता झोपायची तयारी आपली. झोपायचं म्हणजे आपल्या गाडीतच झोपावं लागतं. गाडी कुठंतरी पेट्रोल पंपावरती किंवा असं मोठं हॉटेल, टोलनाके बघून थांबावं लागतं आणि तिथं झोपायचं, कारण की कुठं पण चोरीची भीती असते नाही का. आपण गाडीत झोपणार, पाठीमागं बॅटरी असते, स्टेपनी असते, कुठं काय असतं, माल असतो पाठीमागं, चोरीची भीती असते. गाडीच्या काचा लावून पण झोपावं लागतं, कारण की गाडीच्या आतमध्ये पण आपले मोबाईल असतात, कुठं पैसे असतात, काय असतं. त्यामुळं रात्रीचं झोपताना पण एकदम सेफ जागा पाहून झोपायचं. बघा मित्रांनो, पाणी आहे, काडेपेटी आणि मच्छरची अगरबत्ती पण आहे. मला वाटतं मच्छर काही चावत नाही, नको लावायला. ठीक आहे मित्रांनो, फॅन लावला आता आपण. मच्छर अगरबत्ती लावत नाही, नको जाऊ द्या. झोपा वाटतं मित्रांनो, झोपतो आता मी. रात्रीच्या वेळ 3 वाजले, आता सकाळी उठून परत 6-7ला निघायचं आहे. पॉवर बँक वगैरे ते ठेवलेली आहे. आता मी झोपून घेतो, सकाळी लवकर उठावं लागेल. थोडं गजर बिजर लावतो मोबाईलमध्ये. डोळ्यावरती मित्रांनो झोप दिसते तुम्हाला. साईडला आजूबाजूला बघून झोपावं लागते.
चला मी झोपतो मित्रांनो. तुम्ही सकाळ झाली लगेच निघायचं मित्रांनो. सकाळ झालं, हे बघा सकाळ उजडलं, लगेच निघालो. अजून नाश्ता केलेला नाही, पुढचा नाश्ता करायचा आहे. उन्हाच्या आधी जावं लागतं कारण गाडी गरम होती ना दिवसा. चाललो आता रस्ता पहा. चला चला लवकर, आता मला नाश्त्याची वेळ झालेली आहे, कुठं नाश्ता करायला थांबावं लागणार आहे. त्यामुळं थोडीशी गाडी पळवतो लवकर लवकर गेलं म्हणजे कसं. चलो मित्रांनो, आपण लवकर आलो पॉईंटला आणि थांबलो नाश्त्याला. गाडी खाली करायला लावलेली आहे मित्रांनो. गाडी खाली होती तोपर्यंत आपण नाश्ता करून घेऊ. बाय.